नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर कसे आहात सगळे? आज आपण जाणार आहोत एका शॉर्ट राईडवर. लोकेशन आहे वज्रेश्वरी आणि जर आपल्याकडे टाईम असेल तर आपण अजून एक प्लेस एक्सप्लोअर करूया. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला मग.
चला मित्रांनो, आपल्या राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत वज्रेश्वरीला देवीच्या दर्शनाला. शॉर्ट ब्रेकफास्ट राईड आहे आपली आजची. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग, जय शिवराय. तर आता आपण आहोत मीरा रोडमध्ये. आपला रूट असणार आहे मीरा रोड, काश्मीरा, नायगाव, वसई, तिथून वज्रेश्वरी. अजून तिथून मित्रांनो एक दोन स्पॉट एक्सप्लोर करूया आपण तिकडे जवळपास. मित्रांनो, ही आपली सेकंड राईड आहे माझ्या बहिणीसोबत. लास्ट टाइम आपण नायगावला गेलो होतो श्री चंडिका देवी दर्शनाला आणि आता आपण जातोय वज्रेश्वरीच्या देवीच्या दर्शनाला. मित्रांनो, व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर व्ह्यू आहे. एक वीरा माऊली तुझ्या मुले दिस सोन्याचा उंगवला, एक वीरा माऊली तुझ्या मुले दिस सोन्याचा उंगवला, आय तुझा डोंगर, आय तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला, आय तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. मित्रांनो, आपण हायवेला पोहोचलो आहोत आता. मित्रांनो, आपण डायरेक्ट ब्रिज चढून जाऊ लेफ्ट मारून. तर आपण आलो आहोत काशीमीरा फ्लायओव्हर. मित्रांनो, इकडे नवीन आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची नवीन मूर्ती बसवण्यात आली आहे. बघू शकता, मस्त एकदम भव्य मोठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, असं वाटतं की गावालाच जातोय आम्ही.
मित्रांनो, आपल्याला आता फ्लायओव्हर चढायचं आहे. सरळ सुरत अहमदाबाद, लेफ्ट मारून गेला तर पुणे ठाणे. खूप मोठा ब्रिज आहे मित्रांनो. तर या ब्रिजमुळे आपला खूप टाइम वाचतो. पहिला खालून पासून ठाण्याला जायला खूप ट्रॅफिक व्हायची जेव्हा आम्ही खालून जायचो. आता मस्तपैकी झालं एकदम. मित्रांनो, फुल ट्रॅफिक आहे आज. तर चला मित्रांनो, ट्रॅफिक क्लिअर करून आपण जातोय आता वसईच्या दिशेने. तर मित्रांनो, हा रोड डायरेक्ट आपल्याला गुजरातला पण नेतो सरळच. तर आपल्याला थोड्या वेळाने राईट मारायचं आहे. तर मित्रांनो, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. मित्रांनो, हायवेवरून लेफ्ट घेतल्यावर आता इथून राईट, ओम साई हॉस्पिटल, इथून राईट. चला मित्रांनो, इथे आले गणेशपुरी 15 किलोमीटर, वज्रेश्वरी 16 किलोमीटर. चला मित्रांनो, हा पूर्ण वन वे आहे रस्ता, तर गाडी सावकाश चालवा. मित्रांनो, थंडी तर एक नंबर पडली आहे बा इकडे, खूप जास्त थंडी आहे इकडे. आणि मित्रांनो, लालपरी आली आपली लालपरी. मित्रांनो, लोकेशन बघा, लोकेशन व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू एक नंबर भारी व्ह्यू आहे. मित्रांनो, कमेंट करून सांगा कसा वाटला व्ह्यू गणेशपुरी. मित्रांनो, ज्यांना कुणाला गणेशपुरीला जायचं आहे इथून लेफ्ट आहे तेव्हा गणेशपुरी. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वज्रेश्वरीला.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो वज्रेश्वरीला आणि इथं पार्किंग स्पेस पण चांगली आहे. बघू शकता, आम्ही इथेच आपली गाडी लावलेली आहे. जर तुम्ही बाईक गाडी आणला तर इथे लावू शकतात. चला जाऊ मंदिराकडे. तर मित्रांनो, बघू शकता, मस्त एकदम एंट्रन्स एक नंबर आहे. आणि तुम्हाला मित्रांनो हार वटी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, नारळ वटी. मस्त आहे ना इथं? मित्रांनो, मस्त थंडगार वातावरण आहे. वरून बघू शकता कसा व्ह्यू दिसतोय, मस्त एकदम. तर मित्रांनो, आमचं दर्शन खूप छान प्रकारे झालेलं आहे आणि तुम्ही बाहेरचा परिसर बघू शकता, खूप मस्त आहे एकदम मंदिराच्या बाहेरचा परिसर. बघा मित्रांनो, मस्त आहे एकदम आणि वातावरण पण एकदम थंडगार आहे आणि मंदिर पण खूप छान आहे एकदम. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही, पण बाहेर तुम्ही करू शकता शूटिंग. आणि मित्रांनो, इथं दत्त मंदिर पण आहे आणि ज्यांना कोणा साडी पण घेऊ शकता, साडी प्रसादालय पण आहे इकडे. मित्रांनो, वरून बघू शकता, मस्त एकदम व्ह्यू येतो एकदम. मित्रांनो, आम्ही 9 वाजता पोचलो आणि आता गर्दी व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, इथे पण मस्त एकदम, इथे पण देऊळ आहे छोटासा. आणि मित्रांनो, आज दत्त जयंती आहे ना, आमचं दत्तदेवाचं पण दर्शन झालेलं आहे. तिकडे दत्त मंदिर पण आहे. मित्रांनो, झाड बघू शकता, खूप मोठं झाड आहे.
तर मित्रांनो, आपल्या देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललो आपल्या दुसऱ्या लोकेशनवर.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या दुसऱ्या स्पॉटला, जिकडे आपल्याला गरम पाणी बघायला भेटेल. चला बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत वज्रेश्वरीच्या जवळच गरम पाण्याच्या कुंडाच्या इकडे. मस्त आहे, मस्त वातावरण आहे मित्रांनो इकडे. तुम्ही पण एकदा या इथे आपल्या फॅमिलीसोबत.
तर मित्रांनो, आपला आता दुसरा लोकेशन पण झाला आहे, म्हणजेच आपला गरम पाण्याचं कुंड आपण बघितला. आता आपण जाणार आहोत आपल्या थर्ड लोकेशनला, म्हणजेच प्रति शिर्डीला. बोला साईनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत आमच्या फायनल लोकेशनवरती, प्रति शिर्डीला. चला बघूया मग मंदिर. खूप मोठा परिसर आहे, खूप शांत वातावरण आहे, मस्त एकदम आहे. चला मित्रांनो, घेऊया आपण साईबाबाचं दर्शन. तर मित्रांनो, खूप मोठं मंदिर आहे. पहिले आपले देवीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, खूप मोठा परिसर आहे आणि मस्त देऊळ आहे एकदम. असं वाटतं की शिर्डीला चालू आहे. तर मित्रांनो, आपलं साईबाबाचं दर्शन झालं आहे मस्तपैकी. चला आता बाहेरचा परिसर बघूया. इकडे वेगवेगळ्या पूजा पण केल्या जातं. शुभविवाहाचं 11,000 आहे, सत्यनारायण पूजा 2100 रुपये, अभिषेक करायचे तर 1100 रुपये, आपल्या वाहनांची पूजा करायची आहे तर 501 रुपये, टू व्हीलरची पूजा करायची 250 रुपये. चला बघूया बाहेरचा परिसर. खूप मोठी मूर्ती आहे महादेवाची. हे बघा, शंभू महादेव. इकडे पण देऊळ आहेत छोटे छोटे. चला बघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे नवग्रह मंदिर आहे, नवग्रह मंदिर. हे बघा.
तर मित्रांनो, परिसर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा होता नक्की कमेंट करा. इथे पण देऊळ आहे, पिंडी आहे इथं. तर मित्रांनो, आपले सर्व स्पॉट बघून झालेले आहेत आणि सगळ्यात आमचा आवडता स्पॉट म्हणजे प्रति शिर्डीचं मंदिर. आणि मित्रांनो, इथलं लोकेशन खूप चांगलं आहे. छोटासा पूल पण आहे इकडे, खूप मस्त फोटो येतात इकडे. नक्की या स्पॉटला व्हिजिट द्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.